नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्राच्या राजकारणात बघा काय गमती जमती चालल्यात. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती खरं तर जिंकली होती, पण शिवसेनेने वेगळी चूल मांडली आणि दोन्ही काँग्रेसशी आघाडी करून सत्ता मिळवली. uddhav thakare मुख्यमंत्री झाले. अर्थातच भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांना ते कृत्य प्रचंड अपमानास्पद वाटलं आणि त्यांनी त्यानंतर ज्या काही गेमा टाकल्यात, महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे ढवळून निघाले. ही झाली या वात्रटिकेची पार्श्वभूमी. पण देवाभाऊंच्या या खेळींमुळं शिवसेना आणि rashtrawadi काँग्रेस ज्यांनी त्यांना सत्तेपासून दूर ठेवलं ते दोघंही भुईसपाट झालेत, हे लक्षात घ्यायला पाहिजे. ऐका तर, आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, भाकरी फिरवायला गेलो त्यानं तवाच फिरवला. भाकरी फिरवायला गेलो त्यानं तवाच फिरवला. दोन साहेब रुसले, गलीत गात्रपणे कोपऱ्यात बसले. देवाभाऊच्या नावानं ऊटसूट खडे फोडताना दिसले. दुकानं बंद झाली, राजकारणातला बाजार उठलाय. अकेलाही काफी हू तिकडं देवाभाऊ सांगत सुटलाय. स्वतःच्या घरात भाडे करू चिन्ह नावही खोडलं गेलं. बघा ना राव, पक्षाविना भिकारी करून सोडलं गेलं. कुत्सितपणे हसायला गेलो, काळं फासायला गेलो. मस्ती नडली उघडी पडली त्याची ठासायला गेलो. विश्वासघाताचा धडा सराईतपणानं गिरवायला गेलो. देवाभाऊची जिरवायला भाकरी फिरवायला गेलो. त्यानं तवाच काय अख्खं राजकारण फिरवलं आहे. त्याचं घर उन्हात बांधूया लई वाईट जिरवलं आहे. मंडळी, ही होती आजची vatratika. पुन्हा उद्या भेटूया एका छानशा वात्रटिकेसह. तोपर्यंत या youtube चॅनलला लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.